Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत. खाजगीकरण विरोधात महावितरणचे कर्मचारी संपावर. उमरगा तालुक्यातील अनेक गावातील बत्ती गुल, नागरिक चिंतेत. राज्यभरातील सरकारी वीज क्षेत्रातील कर्मचारी मंगळवारी मध्यरात्रीपासून बहात्तर तासांच्या दिनांक चार पाच सहा जानेवारीपर्यंत संपावर गेले आहेत. याचा परिणाम महावितरण आणि महानिर्मिती या कंपन्यांच्या दैनंदिन कामकाजावर होण्याची शक्यता आहे. अदानी इलेक्ट्रिसिटी कंपनीने महावितरणाच्या कार्यक्षेत्रात समांतर वीज वितरण पुरविण्यासाठी अर्ज केला आहे. याद्वारे महावितरण कंपनी अदानी समूहाला विकली जाणार असल्याचा समजुतीतून हा संप पुकारण्यात आला आहे. उमरगा येथील महावितरण कार्यालयातील आठ अधिकारी, अठ्ठ्याण्णव कर्मचारी मंगळवारी मध्यरात्रीपासून संपावर गेले आहेत. उमरगा विभागीय महावितरण कार्यालय अंतर्गत येणाऱ्या काही गावात वीजबत्ती गुल झाली आहे. त्यामुळे ग्राहकांबरोबर शेतकऱ्यांनाही याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तालुक्यातील उमरगा शहर, बलसूर, एडी, रामपूर, जेकेकूर, तुरुरी, माडज, मुरुम, सम समुद्राड यासह अनेक गावात वीज पुरवठा खंडित झाला आहे. त्यामुळे नागरिकांत चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मोबाईलच्या रिचार्जप्रमाणे विजेचे दर सामान्य ग्राहकाला परवडणारे राहणार नाहीत. त्यासाठी काही भांडवलदार आसुसलेले आहेत. त्याविरोधातील हा संप असल्याचे वीज कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरग्यावरून. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाधित राहायला पाहिजे. आता सरकार जे अदानी कंपनीला भांडूप झोन प्रायव्हेट तत्वावरती देत आहे, तो असा भाग आहे की जिथं आपलं एम एस सी बीच्या सर्व कर्मचाऱ्यांचा आपला पगार त्या भांडूप झोनमधून होतो. जवळपास एकशे पस्तीस कोटी नफा एका महिन्यामध्ये त्या भांडूप झोनमध्ये आपल्याला मिळतो त्या ह्याच्यामध्ये. आणि त्या मिळालेल्या नफ्यामधून सर्व महाराष्ट्रभर जे आपले कर्मचारी व काम करतात त्या सर्व कर्मचाऱ्यांना मग असा जो भाग आहे आपल्याला नफा मिळवून देणारा किंवा आपल्याला आपला जो पगार देणारा आपला भाग आहे, हा भाग आपलं प्रशासन अदानी कंपनीला प्रायव्हेट तत्वावरती देऊ देऊ पाहत आहे. आणि आज भांडूप झोन उद्या राहिलेला पूर्ण महाराष्ट्र पण ते प्रायव्हेट कंपनीला आपलं गव्हर्नमेंट विकण्यासाठी मागं पुढे पाहणार नाही. त्यासाठी आपण आता जर निषेध आपण नोंदवला, त्यांना आपली ताकद जर त्यांना समजून आली, आपल्या संघर्ष समितीनं जर आपण आजच त्यांना दाखवून दिलं की आपली एकजूट किती आहे, तर नक्कीच या प्रशासनाला तर नक्कीच या प्रशासनाला आपली दखल घेऊन ते जे प्रायव्हेट तत्वावरती देण्याचं जे हे चालू आहे त्यांचं ते नक्कीच मागे घेईल आणि आपल्या संघर्ष समितीचा विजय नक्कीच होईल. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब हम सब अदानी अदानी.
एकजुटीचा, हम सब एक, हम.
सब संयुक्त संघर्ष समितीचा, संयुक्त संघर्ष समितीचा. हम सब हम सब. खाजगीकरण करू पाहणाऱ्या राज्य सरकारचा, खाजगीकरण करू पाहणाऱ्या राज्य सरकारचा. हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अदानी, अदानी. संयुक्त संघर्ष समितीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. खाजगीकरण करू पाहणाऱ्या राज्य सरकारचा, खाजगीकरण करू पाहणाऱ्या राज्य सरकारचा. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, अदानी, अदानी. हम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.